Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला अशी रेमेडी सांगायला जात आहे, या रेमेडीनी तुम्ही खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली आपल्या हात आणि पायाला गोरे करू शकता, त्यासोबत चेहऱ्याला पण गोरे करू शकता. तर एकदा ही रेमेडी नक्की ट्राय करा. ही रेमेडी तुम्हाला खूप आवडणार आहे आणि मी स्वतः तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही एकदा ही रेमेडी ट्राय केलीत ना, तुमची जेवढी पण ब्लॅक स्किन आहे, जेवढी पण ब्लॅक स्किनची प्रॉब्लेम आहेत, ब्लॅक हेड्सची प्रॉब्लेम आहेत, व्हाईट हेड्सची प्रॉब्लेम आहेत, त्यासोबत डार्कनेस आहे, टॅनिंग आहे, ते पण रिमूव्ह होणार आणि तुमची स्किन खूपच ग्लोईंग होणार. तुम्हालाच तुमची स्किन खूपच छान आणि सुंदर वाटणार. तर ही रेमेडी बनवण्यासाठी तर मी इथे घेतले आहे टमाटर आणि टमाटरला असे मधातून कापून दोन भाग करून घेतलेले आहे. तुम्हाला माहिती आहे मान्सूनचा सीझनचा स्टार्ट झालेला आहे आणि थंड गरम वातावरण तर होतच राहते, त्यामुळे खूप लोकांना स्किन प्रॉब्लेम तर होतच राहते, जसे की वांग येणे, चेहऱ्यावर काळे डाग येणे, चेहरा काळा पडणे, चेहऱ्यावरती दाणे येणे, पिंपल्स येणे. ही रेमेडी सगळ्या स्किन प्रॉब्लेमवर सूट होणार आहे, तर घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. हे रेमेडी नॅचरल आहे आणि याचे काहीच साईड इफेक्ट्स नाही आहे. तर आपल्याला ही रेमेडी बनवण्यासाठी फ्रीजमधले थंड चिल्ड असलेले टमाटर घ्यायचे आहे आणि त्याचे असे मधातून दोन भाग करून घ्यायचे आहे. जसे मी करून घेतलेले आहे तसेच तुम्हाला करायचे आहे. टमाटर खूप लाल असलेले पाहिजे आणि रसदार असलेले पाहिजे. इतकी काळजी घ्यायची आहे की टमाटर एकदम लाल रसीला असलाच पाहिजे. सगळ्यात आधी मी याला धुवून घेतले आणि मधातून सेम काप करून घेतले आहे. टमाटरला बघू शकता, यामध्ये खूप जास्ती रस पण आहे. टमाटर तुम्हाला खायला पण पाहिजे, खूप जास्ती छान असते आपल्या शरीरासाठी, आपल्या स्किनसाठी. आपली स्किन ग्लोईंग होते टमाटर खाल्ल्याने, आपल्या स्किनमधली गंदगी पण निघते आणि आपली स्किन ग्लॉसी बनवते, ग्लोईंग बनवते. तर टमाटरच्या अर्ध्या भागावरती मी साखर टाकून घेतलेली आहे आणि दुसऱ्या भागावरती हळद. तर सर्वात आधी आपल्याला साखर असलेला काप उचलायचा आहे टमाटरचा आणि आपल्या स्किनवरती असं या पद्धतीने स्क्रब करायचं आहे. टमाटरमध्ये साखर टाकून लावाल तर तुमच्या नॅचरली स्क्रब होऊन जाणार आणि तुमचे डोळ्याखालची काळी वर्तुळे गायब होणार. साखर एक खूप मस्त एक्सफोलिएट आहे आणि टमाटरमध्ये व्हिटॅमिन सी असते. हे दोन्ही मिळून आपण चेहऱ्यावरती स्क्रब केला तर फेशियलचा पहिला स्टेप आपल्या इथे कंप्लीट होऊन जाते. तर याला आपण लावल्यानंतर पंधरा मिनटं असंच राहू द्यायचं आहे आपल्या स्किनवरती, म्हणजे की आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या फेसवरती, आणि त्यानंतर मग फेस वॉश करून घ्यायचं आहे. तुम्ही पंधरा मिनटातच बघाल तुमच्या स्किनवरती किती फरक पडेल.
तुमची स्किन एकदम व्हाईट दिसायला लागेल, गोरी दिसायला लागेल, ग्लोईंग दिसायला लागेल. तर बघू शकता इथे धुतल्यानंतर रिझल्ट तुमच्या समोर आहे, किती स्किन एकदम व्हाईट झालेली आहे आणि एकदम चमकदार दिसत आहे. तर असंच तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे ज्यावरती आपण हळद टाकून घेतलेली होती, तर तोच भाग मी इथे घेतला आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण आपल्या स्किनवरती, आपल्या त्वचेवरती लावायची आहे, आपल्या फेसवरती लावायचं आहे. हळद आणि टमाटर चेहऱ्याला लावले की जी तुमच्या त्वचेची गेलेली चमक वापस आणण्यात मदत करते. दुसऱ्या स्टेपने तुमची गेलेली चमक वापस येते आणि त्वचा बेदाग, गोरी, जवान दिसते. हंड्रेड टक्के गॅरंटी आहे माझी. चेहऱ्यावर एक पण डाग नाही राहणार. टमाटर हळद मी एकदा लावले आणि मला मिळाली एकदम क्लिअर स्किन. म्हणूनच मी ही रेमेडी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बघू शकताय रिझल्ट तुम्ही. हा हात बघा इकडला आणि हा दुसरा हात बघा, लेफ्ट साईडचा हात बघा किती ब्राईट, ग्लॉसी आणि ग्लोईंग दिसत आहे. तर इतका फरक पडतो. तर ही रेमेडी सर्वांना शेअर करा आणि चॅनलला.